श्री गजानन महाराज पंढरीची वारी. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. आज मी आपणास गजानन महाराजांच्या काळातील त्यांचा शिष्य बापू काळे यांची कथा सांगणार आहे. आपणास कथा आवडल्यास कथेला लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण पंढरीची वारी कशी झाली पाहूया. गजानन महाराज व त्यांचे भक्तमंडळी पंढरीच्या वारीला कसे गेले ही कथा जाणून घेऊया. एकदा पंढरपूरला आषाढी यात्रेमध्ये श्री विठ्ठल ना विठ्ठल विठ्ठलनाथाच्या दर्शनाला जावे असे श्री महाराजांच्या मनात आले. त्यांनी आपली इच्छा आपल्या भक्तांसमोर व्यक्त केली. सर्व भक्तजनांना खूप आनंद झाला. पंढरीच्या यात्रेची तयारी सुरू झाली. श्री महाराजांच्या समवेत हरी पाटील, जगू आबा पाटील, बापूनाना काळे इत्यादी पाच पन्नास लोक निघाले. पंढरीस जाताना नागझरी गाव लागते. या नागझरी गावामध्ये संत गोमाजी बाबा नामक साधूची समाधी आहे. सर्वजण तिथे आले, दर्शन घेतले व पुढे मार्गस्थ झाले. आषाढ शुद्ध नवमीला सर्वजण पंढरपूर क्षेत्री आले. चौफाळा भागामध्ये असलेल्या कुकाजी पाटलांच्या वाड्यात सर्वांनी मुक्काम केला. अवघी पंढरी नगरी विठ्ठल भक्तांनी गजबजली होती. सर्वत्र हरिनामाचा गजर व टाळ मृदुंगाचा नादघोष चालू होता. संतश्रेष्ठ तुकोबा, ज्ञानोबा, एकनाथ महाराज इत्यादी अनेक संतांच्या पालख्या दशमीला पंढरपुरामध्ये आल्या. कीर्तने, प्रवचने, भारूड, दिंड्या, प्रदक्षिणा इत्यादींनी पंढरपूर दुमदुमून गेले. गुलाल बुक्का उधळला जात होता. तुळशी फुलांचा घमघमाट सुटला होता. विठ्ठल विठ्ठल गजरी अवघी दुमदुमली पंढरी असा सोहळा पंढरपुरात चालू होता. आषाढ शुद्ध एकादशीला पवित्र दिनी सर्वांनी चंद्रभागेमध्ये तीर्थस्नान केले, नगर प्रदक्षिणा केली आणि हरी पाटलांबरोबर सर्वजण श्री विठ्ठल मंदिरामध्ये पंढरीनाथांच्या दर्शनासाठी गेले.
बापू काळे मात्र मागे राहिला होता, कारण त्यावेळी तो नदीला स्नानासाठी गेला होता. स्नान करून आल्यावर त्याला सर्वजण देवदर्शनास गेल्याचे कळले. बापू काळे धावतच मंदिराकडे गेला. आपल्या गावच्या साथीदारांना सर्वत्र त्याने शोधले, पण कोणीच भेटले नाही. हाताहाताच्या अंतरावर पोलीस उभे होते. ते कोणालाही मंदिरात सोडत नव्हते. बापू काळे खूप दुःखी व खिन्न झाला. आज सर्वांना विठुरायाचे दर्शन होणार, पण आपणाला मात्र दर्शन होणार नाही या विचाराने त्याचे डोळे भरून आले. डोळ्यात अश्रू आले. मंदिराच्या कळसाकडे पाहत हात जोडून त्याने श्री पांडुरंगाची कळकळून प्रार्थना केली. पांडुरंगा, तू अनाथांचा नाथ, दीनानाथ आहेस, भक्तवत्सल आहेस, भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतोस, संतांना दर्शन देण्यासाठी तू धावत येतोस, मग माझ्यावरच तू असा का रागावला आहेस? विठ्ठला, प्राणनाथा, मंदिरातून तू बाहेर ये व मला दर्शन दे. बापू काळे संध्याकाळपर्यंत विठ्ठलाची करुणा भाकतच होता, पण त्याला दर्शन झाले नाही. सायंकाळी तो वाड्यात आला, जेथे त्यांचा मुक्काम होता तेथे. सर्वांनी त्याची चेष्टा सुरू केली. एक जण म्हणाला, काय राव, इतक्या लांबून पायी चालत विठ्ठल दर्शनाला आलात आणि दर्शनाच्या वेळी भटकायला गेलात. दुसरा म्हणाला, अरे तसं नाही रे, बापूंना बापू वेदांती आहेत ना, त्यांच्या हृदयात देव आहे, ते कशाला मंदिरात येतील? तिसऱ्याने टिंगल करीत शब्द उच्चारले, काय हो, मंदिरात यायचे नव्हते तर इतक्या लांब पंढरपूरला आलात तरी कशाला? बापूंच्या बरोबरीची सगळी मंडळी चेष्टा मस्करी करीत होती. बापूंना खिन्न मनाने एकटाच बसून होता. काय बोलणार, त्याची अतिशय केविलवाणी स्थिती झाली होती. श्री महाराज घोंगडीवर पडल्या पडल्या सर्व ऐकत होते, पाहत होते. त्यांचे मन बापूंची स्थिती पाहून कळवळले. श्री महाराजांनी बापूंना जवळ बोलावले. श्रीमुखातील प्रेमळ हाक कानी पडताच बापूंना डोळ्यातील अश्रू पुसत पुसत श्री महाराजांजवळ गेला. बापूंना, अरे असा रडतोस का? तुला विठ्ठल दर्शन झाले नाही म्हणून का? अरे मी तुला विठ्ठलाचे दर्शन घडवतो. श्रीच्या मुखातील शब्द ऐकून बापूंना आनंदला. श्री महाराज उठून उभे राहिले. त्यांनी आपले पाय जुळवत कमरेवर हात ठेवले.
हा घे दर्शन विठ्ठलाचे. बापूंना हात जोडून त्यांच्याकडे पाहू लागला. तो काय आश्चर्य घडले! श्री महाराजांच्या ठिकाणी त्याला प्रत्यक्ष पांडुरंगाची सगुण सावळी मूर्ती दिसू लागली. मस्तकी मुकुट, गळ्यात तुळशीचे व फुलांचे हार, अलंकार आहेत. कपाळावर कस्तुरी टिळा आहे. कटीला पितांबर आहे. असे सावळे परब्रह्म श्रींचे ठिकाणी पाहून बापूंना आश्चर्यचकित व आनंदित झाला. त्याने लगेच श्रीचरणावर आपले मस्तक ठेवले. नेत्रातल्या अश्रूंनी श्रींच्या चरणावर अभिषेक केला. आज इतरांना मंदिरात जे दर्शन झाले होते त्याच रूपात बापूनानांना वाड्यात विठ्ठल दर्शन झाले. बापूंना धन्य झाला. त्याची वारी सफल झाली. त्याने मान वर करून पुन्हा श्रीमुखाकडे पाहिले तो श्री गजानन महाराज त्याला दिसले. त्याचा विश्वासच बसेना. तो चकित झाला. अत्यानंदाने पुन्हा श्रींना त्याने नमस्कार केला. हा विलक्षण अनुभव अनुभव फक्त बापूंनाच आला. त्याने आपला अनुभव इतरांना सांगताच सर्वजण श्री महाराजांना पुन्हा आग्रह करून म्हणाले, महाराज, आम्हाला सुद्धा तसे दर्शन घडवा ना, असे आग्रह करू लागले. तेव्हा महाराज म्हणाले, परमेश्वराचे दर्शन म्हणजे काही बाजारात मिळणारी वस्तू नाही. त्यासाठी बापूंनासारखे निष्कपट व निष्काम मन असावे लागते. दर्शनासाठी आर्तता व व्याकुळता लागते. स्वतःतील मीपणा नाहीसा व्हावा लागतो. महाराजांचे बोलणे ऐकून सर्वजण गप्प बसले. वारी पूर्ण झाली. तात्पर्य, या कथेवरून श्रोते हो, आपणास समजते की बापूंनासारखी प्रेमळ भक्ती, आर्तता व परमेश्वराला भेटण्याची उत्कंठा व स्वतःमधील मीपणा नसावा, नष्ट व्हावा, त्यासाठी सदाचरण, नामस्मरण, सेवा, सत्संग, भावीपणा व संकटकाळी इतरांना मदत करण्याची वृत्ती हवी. परमेश्वर भक्तीची ओढ व आस मनात असावी. हे सगळं असल्याशिवाय आपल्याला परमेश्वर प्राप्ती होणे कठीण आहे. श्रोते हो, तुम्हाला माझी कथा कशी वाटली? मला लाईक व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जरूर सांगा. माझी कथा ऐकल्याबद्दल श्रोते हो, तुमचे परत एकदा खूप खूप मनापासून धन्यवाद. श्री गजानन महाराज की जय. गणगण गणात बोते.